नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. स्वतःच्या पोटच्या मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला अमळनेर न्यायालयाने आज मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. या खटल्यामध्ये अनेक प्रकारचे पैलू तपासल्यानंतर न्यायालयाने या कठोर शिक्षेचा मार्ग अवलंबून आरोपीला धडा शिकवला आहे. या संदर्भामध्ये सरकारी वकील ॲडव्होकेट किशोर बागुल यांनी काम बघितलं असून आजच या प्रकरणाचा निकाल लागला आहे. चला तर बघूया नेमकं प्रकरण काय होतं आणि कशा प्रकारे या नराधमाने आपल्याच पोटच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला होता. अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स सर्वात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आज रोजी अमळनेर न्यायालयात माननीय श्री एस डी गायधनी सो जिल्हा न्यायाधीश एक यांच्याकडे रवींद्र शामराव पाटील यांची अ, बलात्कार व गरोदर करून तिला अ, तिच्यावर अत्याचार करण्यापर्यंत प्रकरणी खटल्याचा निकाल झाला. निकालात आरोपिताला मान्य न्यायालयाने कलम पोक्सो कायदा कलम चार प्रमाणे व कलम सहा प्रमाणे आरोपीला आजन्म कारावासाची शिक्षा दिली व आरोपीने मरेपर्यंत ती सदरची जन्मठेपेची शिक्षा भोगायची आहे. सदर खटल्यामध्ये आरोपिताला एक हजार रुपये दंड प्रति असे एकूण तिन्ही कलमांमध्ये एक एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन वर्षाची साधी शि- अ, जबरी <clears throat> संभोग केल्याबाबत शिक्षा देण्यात आली. एकंदरीत सदर खटल्यामध्ये आरोपिताने स्वतःच्याच मुलीवरती केलेला बलात्कार व अत्याचाराच्या या कलम चार व सहा प्रमाणे मान्य न्यायालयाने सदरची शिक्षा सुनावलेली आहे.
स्टोरेज नाही.
हलवायचं नाही.